महाराष्ट्रातील पाचवे शक्तिपीठ असणाऱ्या खानदेशातील कुलस्वामिनी एकवीरा देवी मंदिरा परिसरात सुरू असलेल्या विविध विकास कामांची ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केली आहे. तसेच विकास कामांसंदर्भात सविस्तर चर्चा करून हे काम तात्काळ पूर्ण करण्याबाबत सांगितले. धुळे शहरासह जिल्ह्याचे तीर्थक्षेत्र म्हणून ओळख असलेले महाराष्ट्रातील पाचवे शक्तिपीठ आणि खानदेश कुलस्वामिनी श्री एकवीरा देवी मंदिर परिसरात सुमारे तीन कोटी रुपये खर्च करून विविध विकास कामे करण्यात येत आहे. प्राचीन असलेले श्री एकवीरा देवी मंदिर धुळ्यासह गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्रातील लाखो कुटुंबाची कुलस्वामी आहे. मंदिर परिसराला नव वैभव प्राप्त व्हावे या उद्देशाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने, रिपीट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेचे राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी माजी पर्यटन मंत्री आमदार आदित्य ठाकरे यांच्या निधीतून सुमारे तीन कोटी रुपये मंजूर केले होते. या निधीतून मंदिर परिसरातील विविध विकास कामे युद्धपातळीवर पूर्णत्वास येत आहे. यात मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार, सभामंडप, देवीचा मुख्य गाभारा तसेच स्वागत कमान इत्यादी विकास कामे करण्यात येत आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी श्री एकवीरा देवी मंदिराचा जीर्णोद्धार केल्यानंतर गेल्या अनेक वर्षात मंदिर परिसरात कुठलीही विकास कामे झालेली नव्हती. या विकास कामातून महाराष्ट्रातील जास्तीत जास्त भाविकांचा मंदिर परिसराकडे ओढा वाढावा तसेच त्यातून विकासाला व रोजगाराला चालना मिळावी या उद्देशाने ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी निधी मंजूर करून आणला आहे. मंदिर परिसरात सुरू असलेली विविध विकास कामे लवकरात लवकर पूर्ण होणार असून या विकास कामांची ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केली आहे. या प्रसंगी मंदिराचे मुख्य विश्वस्त सोमनाथ गुरव, सुप्रसिद्ध वास्तुरचनाकार रवींद्र बेलपाठक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अधिकारी आर आर पाटील यांच्यासह अधिकारी, कर्मचारी व मंदिर ट्रस्टी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.